नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन ही बहुप्रतीक्षित मागणी आज अखेर केंद्राकडून मंजूर. ही योजना लागू करण्यासाठी 8 ते 10 हजार कोटी रुपयांचा निधी लागणार, संरक्षण मंत्र्यांचं निवेदन. राज्यात 1972 मध्ये पडलेल्या दुष्काळापेक्षाही यंदाची पाण्याची परिस्थिती अधिक गंभीर असल्याचं शरद पवार यांचं मत. चौथ्या मराठी विश्व साहित्य संमेलनाचं आज अंदमान इथं उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. गोकुळाष्टमीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा. शीना बोरा हत्याकांड प्रकरणी तीनही आरोपींच्या पोलीस कोठडीत 7 सप्टेंबरपर्यंत वाढ. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं निधन. नमस्कार, आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. माजी सैनिकांसाठीच्या वन रँक वन पेन्शन या बहुप्रतीक्षित मागणीला आज केंद्र सरकारनं मंजुरी दिली. या योजनेचा लाभ सैनिकांना 1 जुलै 2014 पासून मिळेल असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी ही घोषणा करताना सांगितलं. माजी सैनिकांना त्यांचं पद आणि सेवाकाळानुसार समान निवृत्ती वेतन मिळेल. मात्र स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या सैनिकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही योजना लागू करण्यासाठी सरकारला सध्या 8 ते 10 हजार कोटी रुपये खर्च येईल. भविष्यात हा खर्च आणखी वाढू शकेल. या योजनेची थकबाकी 4 हप्त्यांमध्ये दिली जाईल. मात्र शहीद सैनिकांच्या वीरपत्नींना हा निधी एकरकमी दिला जाईल असंही संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. वन रँक वन पेन्शन या निर्णयाविषयीचा सविस्तर आदेश लवकरच जारी केला जाईल असं संरक्षण मंत्री म्हणाले. माजी सैनिकांनी या घोषणेचं स्वागत केलं आहे. काँग्रेसनं या निर्णयावर टीका करत सरकारनं सैनिकांचा विश्वासघात केल्याची प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं ही घोषणा करून आपलं वचन पूर्ण केलं आहे असं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. काँग्रेसनं गेल्या 30 वर्षात ही मागणी मान्य केली नाही, त्यामुळे त्यांना यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही असंही नायडू म्हणाले. ज्या विश्वासानं लोकांनी भाजपला निर्विवाद बहुमत मिळवून देऊन सत्ता प्रदान केली त्यांच्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. आम्ही घेतलेल्या चांगल्या निर्णयांचा परिणाम लवकरच दिसू लागेल असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात लवळे इथल्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. संयुक्त पुरोगामी आघाडीच्या 10 वर्षांच्या कालावधीत देशाची परिस्थिती अतिशय वाईट होती. ती काही अशी एका झटक्यात बदलता येणार नाही. आम्ही अनेक नवीन उपाययोजना केल्या असून त्यांचा चांगला परिणाम दिसून येण्याकरता आम्हाला काही वेळ द्या असं आवाहन त्यांनी केलं.
माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती. देशभरात आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं आज देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशभरातल्या 350 शिक्षकांना आज राष्ट्रपती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते नवी दिल्लीत विज्ञान भवनात या शिक्षकांचा सन्मान झाला. राज्यातल्या 29 शिक्षकांनाही यावेळी गौरवण्यात आलं. शिक्षक असा हवा जो विद्यार्थ्यांना त्याग, सहनशीलता, समजूतदारपणा आणि औदार्याची शिकवण आपल्या नाविन्यपूर्ण कृतीतून सातत्यानं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देत राहील, असं मत यावेळी राष्ट्रपतींनी व्यक्त केलं. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यावेळी उपस्थित होत्या. शिक्षक दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ठाण्यात गडकरी रंगायतन इथं उत्कृष्ट शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. जळगाव इथंही आज शिक्षण विभागातर्फे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मनात आपल्याविषयी आदर निर्माण करून त्यांचा विश्वास संपादन करावा, असं मत जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी व्यक्त केलं. खडसे यांच्या हस्ते 15 आदर्श शिक्षकांचा यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. बीड जिल्ह्यात सर्व शाळांमध्ये आजचा दिवस स्वयंशासन दिन म्हणून साजरा करण्यात आला. बीडमधल्या मोतीलाल कोठारी विद्यालयात विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका बजावत शाळेचं व्यवस्थापन केलं. शिपायांपासून ते मुख्याध्यापकापर्यंतची सर्व कामं विद्यार्थ्यांनीच केली. सिंधुदुर्गमधल्या टोपीवाला हायस्कूलमध्ये विद्यार्थी शिक्षक बनले होते आणि त्यांच्यातलाच एक विद्यार्थी मुख्याध्यापक झाला होता. आज कोल्हापुरात विविध सामाजिक उपक्रमांद्वारे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं विविध शाळांमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या 15 शिक्षक तसंच शिक्षण सेविकांचा माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. पुण्यातही सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी केलेल्या शिक्षकांचा आदर्श गुरुजन जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गडचिरोलीतही शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करत त्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
चाकोरीबद्ध शिक्षणापलीकडे जाऊन प्रयोगशील होण्याची आता गरज आहे. भंडारा जिल्ह्यात पवनी इथं एका शाळेत सुरू असलेल्या शैक्षणिक प्रयोगांचा हा वृत्तांत.
शिक्षकांचं प्रेरणास्थान असणारे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सान्निध्यात हसत खेळत शिक्षण द्यावं आणि त्यातून त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा.
भंडारा जिल्ह्यात पवनी इथं पवन पब्लिक स्कूल या शाळेनं गेली अनेक वर्ष याच संदेशाचं बोट धरून शैक्षणिक वाटचाल सुरू ठेवली. बालवाडीपासून 12वीपर्यंतच्या 450 विद्यार्थ्यांच्या विशिष्ट शैक्षणिक गरजा लक्षात घेत या शाळेनं तिथं नवनवीन प्रयोग करण्याचा पायंडा पाडलाय. अक्षर ओळख करून देण्याच्या वयात हाताच्या स्नायूंना ताण न देता वाळू, दगड अशा वस्तू वापरून शिकवण्यावर इथे भर दिला जातो. जराशा मोठ्या मुलांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देतात. वाती बनवणं, कागदकाम, हस्तकला अशा उपक्रमांमुळे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी शारीरिक क्षमतांची जोड मिळते. विज्ञान, भूगोल असे विषय प्रत्यक्षात निसर्गात नेऊन तर गणितासारखे विषय व्यवहाराशी जोडून मुलांना शिकवल्यामुळे मुलांच्या मूलभूत संकल्पना पक्क्या होत जातात आणि एकूण समज वाढते. याशिवाय खो खो, कबड्डी, दहीहंडी अशा खेळांमधून शारीरिक आरोग्याबरोबरच संघ बांधणीचा संस्कारही इथे प्रामुख्यानं केला जातो. विविध सण साजरे करण्यात सर्व शिक्षिका सहभागी होऊन मुलांच्या सांस्कृतिक विकासाकडे लक्ष देतात. संपूर्ण अध्यापक वर्ग हा महिलांचाच असलेली ही शाळा म्हणजे साक्षर आई घरादाराला पुढे नेई या सुविचाराचा व्यापक आणि मूर्तिमंत आविष्कार आहे.
राज्यात असलेली दुष्काळी परिस्थिती आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई याबाबतची सद्यस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कळवण्यासाठी आपण लवकरच त्यांची भेट घेऊ, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठवाड्यातील दुष्काळी भागाचा दौरा केल्यानंतर एकूणच परिस्थिती गंभीर असल्याचं जाणवलं असं सांगून पवार म्हणाले, याबाबत सत्वर उपाययोजना केली नाही तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा धोक्यात येऊ शकते. राज्य सरकारनं दुष्काळ निवारणासाठी जाहीर केलेल्या उपाययोजना सर्वसमावेशक नाहीत, असं ते म्हणाले. ठाणे शहरात मोडकळीला आलेल्या अधिकृत तसंच अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आज ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ठाणे टाऊन हॉल तसंच खुल्या प्रेक्षागृहाचं लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. ठाणे शहराचा विकास व्हावा यासाठी या वर्षभरातच ठाणे मेट्रोचं भूमिपूजन करण्यात येईल आणि मेट्रोचं काम निश्चित वेळेत पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. उत्सवात राजकारण आणू नये असं सांगून पारंपरिक पद्धतीनं आणि कायद्याच्या चौकटीत बसवून उत्सव साजरे करायला कोणीही अडवलेलं नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतींना समर्पित चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज अंदमानात पोर्ट ब्लेअर इथं झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक शेषराव मोरे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. सावरकरांचं हिंदुत्व, त्यांचे विचार, त्यांची विज्ञाननिष्ठा, सामाजिक क्रांतीची कामगिरी आणि धर्मनिरपेक्षता याबाबत मोरे यांनी अध्यक्षीय भाषणात सडेतोड मतं मांडली. हिंदू विरोधी तेच पुरोगामी असं मांडण्याचा जो प्रघात रूढ झाला आहे हा पुरोगामी दहशतवाद म्हणायला हवा असं त्यांनी ठामपणे सांगितलं.
पोर्ट ब्लेअर इथं सावरकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहावं अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांनी उद्घाटनपर भाषणात व्यक्त केली. मुंबईतल्या बहुचर्चित शीना बोरा हत्याकांड प्रकरणातले आरोपी इंद्राणी मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्याम राय यांची पोलीस कोठडी 7 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. या सर्व आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपल्यामुळे त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. या प्रकरणी पोलीस अंतिम निकषापर्यंत पोहोचले नसून आरोपींची अजून चौकशी करण्यासाठी त्यांना वेळ हवा असल्याची मागणी सरकारी वकिलांनी आज केली. या प्रकरणी मिळालेल्या 14 मुद्द्यांच्या आधारावर पोलीस तपास करत असल्याचं सरकारी वकिलांनी यावेळी न्यायालयाला सांगितलं. आरोपी तपासात सहकार्य करत नाहीत असं सरकारी वकिलांनी सांगितलं. त्यामुळे त्यांची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी वकिलांनी केली. आरोपींविरुद्ध कोणतेही ठोस वैद्यकीय पुरावे नाहीत, तसंच इंद्राणी मुखर्जी अट्टल गुन्हेगार नाही असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आला. दरम्यान या प्रकरणाच्या खटल्याचं वार्तांकन करण्यासाठी न्यायालयानं निर्बंध घालावेत अशी मागणी माजी पोलीस अधिकारी ज्युलिओ रिबेरो यांनी केली आहे. रिबेरो यांनी ही मागणी करणारं पत्र मुख्य न्यायाधीश मोहित शहा यांना लिहिलं आहे. देशभरात गोकुळाष्टमीचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. कृष्णाचं जन्मस्थळ असलेल्या मथुरा, वृंदावनसह द्वारका आणि इतर मंदिरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आयोजित करण्यात आलाय. रात्री 12 वाजता देशभरातल्या श्रीकृष्ण मंदिरांमध्ये बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. जन्माष्टमीनिमित्त घरोघरीही श्रीकृष्णाची पूजा अर्चा केली जाते. नागपुरात श्रीकृष्णाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बाजारात नागरिकांनी गर्दी केली आहे. विदर्भातल्या ग्रामीण भागात घरोघरी कृष्णमूर्तींची प्रतिष्ठापना करण्याचा सण कान्होबा म्हणून ओळखला जातो. नागपुरात विविध कृष्ण मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हामिद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या नागरिकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं काल मध्यरात्री मुंबईत निधन झालं. ते 51 वर्षांचे होते. मुंबईतल्या ओशिवरा स्मशानभूमीत दुपारी त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संगीत क्षेत्रातले तसंच चित्रपटसृष्टीतले अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीवास्तव रक्ताच्या कर्करोगानं पीडित होते आणि त्यांच्यावर मुंबईतल्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात गेले काही दिवस उपचार सुरू होते. आदेश श्रीवास्तव यांनी कभी खुशी कभी गम, बागबान, चलते चलते, बाबुल, राजनीती या चित्रपटांसह सुमारे 100 चित्रपटांना संगीत दिलं होतं. श्रीवास्तव यांची मोरा पिया, गुस्ताखिया, सोना सोना शावा शावा आदी गाणी विशेष गाजली.
हवामान वृत्त. येत्या 36 तासात मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दरम्यान परतीचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला काहीसा दिलासा देऊ शकतो अशी शक्यता कुलाबा वेधशाळेच्या संचालक शुभांगी भुते यांनी वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 किमान 23, नागपूर 35 24, पुणे 33 21, औरंगाबाद 32 21, नाशिक 32 22, कोल्हापूर 34 21, रत्नागिरी 32 23, सोलापूर 38 25 आणि अमरावती कमाल 36 किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन ही बहुप्रतीक्षित मागणी आज अखेर केंद्राकडून मंजूर. ही योजना लागू करण्यासाठी 8 ते 10 हजार कोटी रुपयांचा निधी लागणार, संरक्षण मंत्र्यांचं निवेदन. राज्यात 1972 मध्ये पडलेल्या दुष्काळापेक्षाही यंदाची पाण्याची परिस्थिती अधिक गंभीर असल्याचं शरद पवार यांचं मत. चौथ्या मराठी विश्व साहित्य संमेलनाचं आज अंदमान इथं उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. गोकुळाष्टमीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा. शीना बोरा हत्याकांड प्रकरणी तिन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीत 7 सप्टेंबरपर्यंत वाढ. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज शिक्षक दिन. सध्या शिक्षणाचा अर्थ फक्त मार्क्स, ॲडमिशन आणि नोकरीशी बांधला गेल्याचं चित्र दिसून येतंय. पण व्यक्तिमत्वाच्या आणि त्याही पलीकडे देशाच्याही उभारणीत शिक्षणाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी विदर्भात ग्रामीण भागात शाळा चालवणाऱ्या वृंदन बावनकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.